अकोले हो जिल्ह्याला, खुद्द अकोले हो गावाला, रामराव देशमुख अकोले वा,
रामा रामा हरे रामा
रामराव देशमुख अकोले वा. एक मुलगा त्याच्या वंशाला, मुलाचं हो नाव ठेवा ध्यानाला, विजय नाव शोभे मुलग्याला. विजय भाऊ रोज जातो शाळेला, विजय भाऊ रोज जातो शाळेला, विजय भाऊ बी ए पास तो झाला. आई बापाने विचार केला, करू म्हणे विजयच्या हो लग्नाला. इंदोरची सोय केली त्याला, चाळीस हजार हुंडा भेटला त्याला, दहा तोळे सोनं भेटलं त्याला, थाटामाटाने झाले लग्नाला. विवाह सोहळा पार पडला, मुलगी परत गेली मांडो पाहण्याला, मुलगी परत गेली मांडो पाहण्याला. मंडळी चित्त द्यावे शब्दाला का आपल्याला शास्त्राधारित नाही किंवा बगली पुराण नाही, सत्य झालेली हकीकत. पोवाडा कुठला? पोवाड्याची लक्षणे असे की बेचाळीस लोकांच्या समोर एका सरदारजी नौजवान मुलाचा खून केला आणि त्याला शिक्षा झाली. पण ती शिक्षा कोणी दिली हे या पोवाड्यातून तुम्हाला म्हणून दाखवतो. अकोला जिल्हा, खुद अकोल्याचे रहिवासी कोण? रामराव देशमुख. परमेश्वराच्या कृपेने कुठलीच कमी नाही. काशीबाई स्त्रिया होती, एक मुलगा, मुलाचं नाव विजय.
विजय.
मुलगा रोज शाळेत जायचा, बी ए पास झाला. आई बापाने विचार केला, म्हणे आपण विजयचं लग्न करू. काय गुंगुंग असते रे, विजयचं लग्न करू. विजयचं लग्न ठरलं, इंदोरची त्याला सोयरी केली. थाटामाटाने लग्न झालं. चाळीस हजार रुपये हुंडा भेटला आणि दहा तोळे सोनं. चाळीस हजार रुपये रोख कॅश दिले, दहा तोळे सोन्याचे दागिने. मुलगी ज्या वेळेस मुलगी ज्या वेळेस नांदायला येणार मूल लावून, त्यावेळेस हे दागिने सोन्याचे दागिने बनवून तिच्या अंगावरती चढवणार असं ठरलं.
ए
विवाह सोहळा पार पडला. मुलगी मांडव पाहण्यासाठी परत गेली. आई बाबाच्या घरी सव्वा महिना राहिली. अरे राजा, हा आवाज रे. सव्वा महिना राहिली. मग लागला आषाढ महिना. आषाढ महिना लागला. हिंदू धर्माचा नेम, मुलाचं मुलीचं मूल लावतात. मग मूल लावण्यासाठी वडील मनुष्य, मुलाचा बाप, मुलाचा काका, मुलाचा मामा, कोणीतरी वडील मनुष्य जातो. इकडे विजय काय म्हणतो? विजय बोलणं करतो आई बापाला रे,
ओ राम न न न न न
स्वतः मी जातो पत्नी घेऊन आला रे.
ला ला रे ओ राम न न न न
विजय भाऊ गेला पत्नी घेऊन आला रे.
ला रे ओ राम न न न न न
आनंद झाला सासू सासऱ्याला रे.
रे ओ राम न न न न न
जावाई आला मुलगी घेऊन आला रे.
ओ राम न न न न न
पाची हो कपडे शिवले त्याला रे.
ओ राम न न न न न
खाण्या पिण्याचा बंदोबस्त केला रे.
ओ राम न न न न न
पाच दिवस तेथे राहिला रे.
ओ राम न न न न न
सहाव्या दिवशी बायको घेतली संगतीला रे.
ओ राजा न न न न न
सहाव्या दिवशी बायको घेतली संगतीला. विजय भाऊ बसला पाहा एसटीला.
ओ राम रे ओ जी ओ राज जी
विजय भाऊ बसला पाहा एसटीला. इंदोर ते अकोला गाडीला.
ओ दालो रे जी दालो रे जी ओ जी
इकडे विजय म्हणतो, बाबा मी माझ्या पत्नीला घ्यायला जातो. पत्नीला स्वतः घ्यायला गेला. सासू सासऱ्यांना आनंद झाला की मा स्वतः जावई मुलगीला घ्यायला आला म्हणून त्यांना आनंद झाला. त्याला पाचशे कपडे शिवले, खाण्यापिण्याचा बंदोबस्त झाला. पाच दिवस राहिला. सहाव्या दिवशी बायको संगतीने घेतली आणि विजय भाऊ एसटी मध्ये बसला. एसटी कोणती? नॉन स्टॉप, इंदोर ते अकोला, महाराष्ट्र अकोला डेपोची गाडी. म्हणून त्या गाडीमध्ये बसला. आता ती गाडी तिथून कुठे आली? गाडी तिथून आली खंडवे गावाला. खंडव्यामध्ये चमत्कार काय झाला? खंडव्यामध्ये चमत्कार काय झाला? तेथून एक सरदारजी बसला.
हरे राम
सरदारजीचं लक्ष गेलं मुलीला, दहा तोळे सोनं तिच्या अंगाला. सरदारजी विचार करतो मनाला, एवढे दागिने हिच्या अंगाला, एवढे जर का दागिने भेटले मला, कुठली कमी राहणार नाही पैशाला,
राम न न न न भले राजा न न न न जी राज जी जी
कुठली कमी राहणार नाही पैशाला. लक्ष हो गेले सुटकेशीला. सरदारजी विचार करतो मनाला, एवढे दागिने हिच्या अंगाला, रोख्याचे असे सुटकेशीला.
राम न न न न
हरे राम
मंडळी बघा, तो सरदारजी आता बघा, ती गाडी तिथून खंडव्यात आली आणि संपूर्ण गाडी पॅक झाली. ड्रायव्हरच्या साईडने जी बेंच असे तीन सीटची जागा, त्याच्यावरती दोघं नवरा बायको बसलेले, त्याच्याजवळ एक जागा खाली होती. संपूर्ण गाडी ही पॅक झाली. हा सरदार येऊन त्यांच्याजवळ बसला. अचानक त्याचं लक्ष त्या मुलीवरती गेलं आणि त्याच्या अंगावरती सोन्याचे दागिने पाहिले, दहा तोळे सोन्याचे दागिने. आता बघा, त्या एम पी मधला तो म्हणजे फार डॉन माणूस, खून करणं, सुपाऱ्या घेणं, डकाईत चोऱ्या करणं हा त्याचा पेशा. असा त्याचा पेशा. त्याचं लक्ष त्या मुलीच्या दागिन्यावरती जातात. बोले, बाप रे, इतने सारे गहने इस लड़की के बदन पे है, अगर गहने मुझे मिल गए तो मुझे पैसों की कमी नहीं रहेगी. अचानक त्याचं लक्ष सुटकेस वरती गेलं. बोले, इतने सारे गहने इस लड़की के बदन पे, तो साला बहुत सारा पैसा तो इस सुटकेस में जरूर होगा. भरमाचा भोपळा कधी खाली असतो मंडळी. त्या सुटकेस मध्ये काय पैसे होते? त्या मुलाचे दोन ड्रेस आणि त्या मुलीच्या लग्नाच्या साड्या, बस एवढंच त्या सुटकेस मध्ये. बोले, जहां भी मुझे मौका मिलेगा ये लड़के का मैं खून कर दूंगा, और रही इस लड़की की बात, इस पे बलात्कार करूंगा, सारे दागिने छीन लूंगा और इसको भी मैं मार डालूंगा. असा त्याने विचार केला. मग तिथून ती गाडी कुठं आली? गाडी तिथून आली बुऱ्हाणपुराला आई कमीराबाई.
धन्य धन्य तू नारायणाव ऐक मीराबाई.
तिथून आली शहापुराला आई कमीराबाई.
असा देव मना मल्हारी व ऐक मीराबाई.
गाडी आली चापोरे दापोराला आई कमीराबाई.
मल्हार घोड्यावर बैसला व ऐक मीराबाई.
तिथून आली इच्छापुराला आई कमीराबाई.
बानू मारचा घेऊन संगतीला व ऐक मीराबाई.
पुढे धाबे पिपरी फाटा आला आई कमीराबाई.
आंबागडावर बैसली व मायमनी अंबाबाई.
सुखी दुई गाव सोडले बाजूला आई कमीराबाई.
भले भले हो नारायण ऐक मीराबाई.
डोलार खेडा फाटा माग सोडला आई कमीराबाई.
मला रे घोडस्वारी झालं हो ऐक मीराबाई.
पूर्णाचा फुल पुढे राहिला आई कमीराबाई.
असा देव मना मल्हारी व ऐक मीराबाई.
मंडळी, एवढ्या गावाचे नाव का सांगावं लागतात? कुठला मनुष्य कुठे जाणार याचा नेम सांगता येत नाही. बघा, ती गाडी तिथून जशी सुटली, बुऱ्हाणपूरला आली. बुऱ्हाणपूर, शहापूर, चापोरा, दापोरा, इच्छापूर, करकी फाटा, दावपिपरी फाटा, पूर्णा फाटा, सुकीदुई गाव आणि डोलारखेडा फाटा मागं सोडला. पूर्णा नदीचा पूर हा पुढे राहिला. भयानक झाडी जंगल, वनीकरण. या सरदारजीने विचार केला, आषाढ महिना म्हणून झिमझिम पाऊस चालू, इकडे तिकडे ट्रॅफिक बंद आणि एकटीच एसटी चालली होती. त्याने विचार केला, मागं पुढे पाहिलं, बोली, जो है वो मौका यहीं पे. त्याने खिशामध्ये हात घातला, खिशामधून पिस्तूल काढला, सहा गोळ्या होत्या त्या पिस्तोलाला. मग पुढे विचार नाही केला, दोन गोळ्या मारल्या विजय भाऊ,
हरे राम
दोन गोळ्या मारल्या विजय भाऊ.
विजय भाऊला
मुलगी काय ओढू लागली एसटीला,
प्रिला
थांब रे थांब म्हणते गाडीला, याने रे मारले माझ्या नवऱ्याला.
अलिला हरे राम
बेचाळीस सीट होते गाडी,
लीला
बघा पब्लिकने धाव घेतला.
बला
सरदारजी बोलणं करतो लोकाला,
काला लोकाला
पिस्तूल का होता त्याच्या हाताला,
हाताला हाताला
पिस्तूल का होता त्याच्या हाताला, बोलणं करतो सर्व पब्लिकला.
हाताला काला
बोले सालो हरामजादो, कोई भी अपनी जगह से नहीं हिलेगा. इस पिस्तौल में भी चार गोली बाकी है, मैं पहले चार आदमी मारूंगा, उसके बाद मैं मरूंगा. हातामध्ये पिस्तूल. मंडळी, कोण घरच्या भाकरी खोरड्यावरती खायला तयार आहे? कोणी कोणाला बोलत नाही. लोक आपापल्या जागेवरती बसून गेले. तो विचार करतो, त्याने सुटकेस काढली, त्या मुलीच्या हातात दिली, इष्टीच्या खाली उतरून दिली. मुलाचं प्रेत धरलं, खांद्यावरती ठेवलं. कशासाठी? की त्या पूर्णा नदीचा पूल होता, त्या पुलावरून त्या प्रेतला फेकणार आणि मग राहिल्या गो मुलीची गोष्ट, हिच्यावरती बलात्कार करून हिचा मी खून करणार, असा त्याने निश्चय घेतला. मुलाचा प्रेत खांद्यावरती. आता एसटीला पायऱ्या असतात तीन. पहिली पायरी उतरला, पिस्तूल हातामध्ये, पब्लिकवरती लक्ष. दुसरी पायरी उतरला, पब्लिकवरती लक्ष. तिसरी पायरी उतरायला गेलं. मग यावर म्हण आहे, पापाला नाही बाप आणि पाप फुटे आपोआप. त्या मुलीकडे त्याचे पाप वासना म्हणून लक्ष गेलं. ज्या ज्या टायमाला राक्षस मातले देवाने परिवर्तन केलं, त्यांचा निपांत केला. तसेच अजून सुद्धा राक्षस आहे, जो दुसऱ्याचं वाईट पाहतो ना त्याला राक्षसच म्हणतात. कोणाचं वाईट पाहू नका, कोणाचं वाईट करू नका, कोणाचं वाईट चितू नका, परमेश्वराला आपोआप द्यावा लागतं. पाप म्हणून त्या मुलीवर लक्ष जाताच त्याचं तोंड तिकडे झालं. कंडक्टरने डाव साधला रे,
रे हो रामा न न रामा
एसटीचे गज धरले हाताला रे,
रे हो रामा न न रामा
उभ्याने लात मारली त्याला रे,
रे हो रामा न न रामा
सरदारजी तोंडावर पडला रे,
रे हो राम न न राम,
पिस्तूल काय पडला त्याचा बाजूला रे.
रे हो राम न न राम,
कंडक्टरने पिस्तूल उचलला रे,
रे हो राम न न राम,
सरदारजीने पिस्तूल पाहिला रे,
रे हो राम न न राम पाहिला.
सरदारजीने पिस्तूल पाहिला. मुलीची गरज नाही त्याला, मुलीची गरज नाही त्याला, उभ्या रोडाने पळ काढला. मंडळी बघा, जशी कंडक्टर विचार करतो, देवा आता हे जबाबदारी माझ्यावरती आहे, हा एवढ्या लोकांच्या समोर ह्या मुलीला घेऊन चाललाय, मग आपण का मेलेले आहे, दूध पिलोय काय, मारणार तर मला एकट्याला मारणार. जसे एसटीचे गज हातात धरले आणि स्पीड मध्ये अशी लात मारली की का लातीमध्ये त्या प्रेस सहित तो खाली पडला. त्याच्या हातातील पिस्तूल बाजूला पडला. कंडक्टर उडी मारून तो पिस्तूल हातात घेतला. सरदारजीने पिस्तूल पाहिल्याबरोबर त्याला मुलीची गरज नाही, उभ्या रोडाने पड काढला. पुढे पडतोय. आता कंडक्टर विचार करतो की देवा यांनी खून केलाय, हे पोलीस केस आहे, हे सारी जबाबदारी माझ्यावरती, हा पडून चालला, हा जर गेला त्याला कुठं बघत फिरायचं. मग हा पिस्तूल आहे, तिकीट फाडायची सवय मर्दाला, पिस्तूल चालवण्याची याद नाही त्याला. तिकीट रोज फाडतो पण पिस्तूल कुठं चालवता येतो. पण देवाने काही माणसाला बुद्धी देतो की त्या बुद्धीप्रमाणे कर. जर काही वाईट नाही करायचंय तो तोच आपोआप बुद्धी देतो, त्याची मेमरी चालू देत नाही की असं कर असं घडतं. सत्य जर करायचंय त्याच्यात तोच दिमाग टाकतो. मग तो देवा मला पिस्तूल चालवता येत नाही, पण परमेश्वराने म्हटलं की बस तू फक्त घोडा दाब, पुढं काय होतंय ते बघून घेतो मी. कंडक्टरने मला आवला, पिस्तोलाचा घोडा दाबला, पहा कसं करणं परमेश्वर.
परमेश्वराला
गोडी लागली सरदारजीच्या पाया,
याला रामा न न न रामा न न न न हरे रामा न न न जी रे जी
गोडी लागली सरदारजीच्या पाया,
पायाला
सरदारजी धरणीवर पळाला. बेचाळीस सीट होत गाडी,
गाडीला
पहा पब्लिकने धाव घेतला, पंचायती मार सुरू केला,
राम न न न हरे राम न न न
पंचायती मार सुरू
केला हो केला.
लोक म्हणतात काही ठेवू नका साल्याला, याला जिवंत मुलाला मारलाय, एवढ्या नौजवान मुलाला, याला ठेवूनच काही फायदा नाही. कंडक्टर आवडतो सर्व पब्लिकला. एक म्हातारा म्हणतो, भाऊ काही चिंता करू नका, ते सडकची खून आहे माझ्या डोक्यावर ठेवा म्हणे, मी याच्या भेजात टाकतो, झाल्याला मारून टाकतो. आणि कंडक्टर म्हणतो, बाबा हे पोलीस केस आहे, असं करू नका, याला फक्त एस टी मध्ये टाका, आपण पोलीस स्टेशनला गाडी घेऊन जाऊ. एस टी मध्ये टाकले म्हणे, भाऊ असं याला ठेवू नका म्हणे, चला एस टी मध्ये जरा याला हवा लागली उठून उभा राहीन म्हणे, मी धोतर सोडतो, याच्या हातपाय बांधा म्हणे. हातपाय बांधून आणि याला गाडीत टाका. त्याचे हातपाय बांधले. गाडी होती अकोला पोलीस स्टेशन, अकोला डेपोची गाडी गेली अकोला पोलीस स्टेशनला.
आला
पवार साहेब सांगतो तुम्हाला,
मला
कंडक्टर त्यांच्या जवळ गेला,
गेला हो गेला
बोलणं काय करतो पहा साहेबाला.
आला साहेबाला
साहेब बघा, संपूर्ण एस टी जशी पोलीस स्टेशन मध्ये जातात, सारे पोलीस लोक जमा होते, एस टी जवळ गेले, दणादण दणादण बेचाळीस लोक उतरले. कंडक्टर साहेबाजवळ पिस्तूल ठेवला, म्हणे हरामखोर माणसाने एक नौजवान मुलाचा खून केलाय म्हणे. साहेब त्या मुलीजवळ गेले आणि त्या मुलीकडे पाहिले, म्हणे दादा माझ्या नवऱ्याचं याचं काही भांडण नाही, मी पहिल्यांदा माझ्या सासरी नांदायला जात होते, आम्ही दोघं नवरा बायको आमचे आमचे बसले होतो, आमच्या शेजारी येऊन बसला आणि याला काय झालं काही नाही, काही बोलणं नाही चाललं नाही. याने जसा खिशातून पिस्तूल काढला तशाच माझ्या नवऱ्याला दोन गोळ्या मारल्या. माझ्या नवऱ्याने आई आई असा शब्द बोलला आणि माझ्या मांडीवरती मान टाकून माझ्या नवऱ्याने प्राण सोडला. पब्लिक मारून टाकत होते म्हणे साहेब याला, कंडक्टरने मारू दिला नाही. अरे किती वेडे लोक आहे म्हणे तुम्ही. आता याच्यावरती त्याचे संपूर्ण रिपोर्ट काढली तर म्हणे हा साला तडीपार आहे, तडीपार मनुष्य आहे, त्याला मारून टाकलं असतं त्याचं काही झालं नसतं. आता जर हे कोर्टामध्ये केस गेली त्या तीन महिने राहणार, परत जे कोर्ट जे शिक्षा देणार भोगणार, नाही तर मग तीन महिन्यानंतर सुटून गेला परत याचे धंदे तो सुरू करणार. सर्व लोक आहे म्हणे एक ठिकाणी म्हणे हो तीन गोळ्या होत्या त्या पिस्तोलाला,
आला
साहेबाला पिस्तूल घेतला हाताला,
आला
माग पुढे विचार नाही केला, तिघ गोळ्या मारल्या सरदारजीला.
गेला रामा हरे रामा
सरदारजीचा प्राण घेत
घेतला
साहेब कोर्टात उभा राहिला.
आला
बोलणं काय करतो जज साहेबाला,
आला साहेबाला
मी मारलं ह्या सरदारजीला.
दिला होत्याला
बघा पब्लिकने धाव घेत
तला घेतला
बेचाळीस शीट होते गाडी,
गाडीला गाडीला
उभे काय राहिले पहा कोर्टाला.
आला
बोलणं करता जज साहेबाला,
आला
तो म्हणतो साहेब ह्या सरदारजीला ह्या साहेबांना नाही मारलं, मी मारलं. तो म्हणतो मी मारलं, ती बाई म्हणते मी मारलं. दहा वर्षाचा मुलगा म्हणतो नाही साहेब यांनी कोणीच मारलं नाही, मी मारलंय, काय शिक्षा द्यायची मला? साहेब म्हणे बापरे, एवढे लोक पुरावा, खरोखर हा अटल गुन्हेगार असेल. त्याचा रिकॉर्ड पाहिलं की खरोखर हा हरामखोर मनुष्य आहे. पवार साहेब निर्दोष सोडला. साहेब बोलणं करता त्या हो मुलीला, तुझ्या माहेराचं नाव सांग मला.
ला मुलगीला मला हो मला
म्हणजे बेटा तुझं माहेर कुठलं आहे? म्हणे साहेब माझं माहेर इंदोरचं आहे, पण माझं सासर इथलं आहे, म्हणे अकोल्याचं. रामराव देशमुख यांची मी सून आहे. पोलीस गाडी गेली, रामराव देशमुख त्यांच्या पत्नीला बोलवणं केलं. मुलाचं हो प्रेत दिसलं त्याला,
त्याला
बोल का करतो त्याच्या पत्नीला, धाव धाव म्हणतो बायकोला, आपला गो वकील मरून गेला,
ला हो गेला रामा न न हरे रामा न न दाजी गेला हो गेला
आपला ग डॉक्टर मरून गेला. आई वेळी झाली, बाप वेळा झाला.
झाला.
मंडळी, माणसाला जगात तीन दुःख नको.
पहिलं दुःख कोणतं?
लहानस लेकरू असलं,
हा,
त्या लेकराची आई मरायला नको.
आई मरायला नको.
अहो वरचं दूध किती आणून पाजा, पण शेवट
आईच्या दुधाची सर ही येत नाही.
नंबर दोन दुःख, नवीन लग्न झालं, त्या मुलाची पत्नी मरायला नको की त्या मुलीचा पती मरायला नको.
कोणतं? हा, मरायला नको, हे दुसरं दुःख.
आणि तिसरं दुःख,
सर्वात भयानक दुःख कोणतं?
म्हातारे जरी आई बाप असले त्यांचा एकुलता एक नौजवान मुलगा मरा.
असले मुलगा मरायला नको.
हे दुःख यांच्या घरात लावून दिलं. बघा,
हा
भाऊला सदोगती केला. मंडळी दहा दिवस झाले. मुलीच्या आईबाप म्हणतो बेटा चल म्हणे आपल्या घरी. नाही म्हणे बाबा, मला कुठे घेऊन चालले तुम्ही? तुम्ही ज्या दिवशी लग्न पर मला परवून दिली दिली त्या ठिकाणी मेली असं म्हणून दिली ना म्हणे बाबा. माझे सासू सासरे यांना दुसरा मुलगा नाही, मी शिकलेली सवलेली ग्रॅज्युएट आहे, मी नोकरी घेणार, जोपर्यंत माझे सासू सासरे जिवंत आहे मी यांचा सांभाळ करणार बाबा, त्यांचा मुलगा बनवून राहणार.
हा
मंडळी, मुलगा बनवून ते मुलगी त्याच ठिकाणी राहिली. आता बघा, मडक्याच्या तोंडाला झाकण नाही, पब्लिकच्या तोंडाला झाकण नाही आणि बाहेरच्या तोंडाला झाकणच नाही.
झाकण नाही. नाही.
सकाळी पाणी भरायला उठली म्हणजे शिवीगाळ करायचं मुलीला. हो, छिनाल दुवाड काय दुवाड्या नवऱ्याला खाऊन गेली. तिच्या तोंडावरती थुकायच्या, तिला बरं वाईट बोलायच्या. करूपर्यंत सहन करा. सहन बघा झालं नाही मुलगीला.
ला
मिरच्या कापायची पावशी घराला, पावशी तिने मारून घेतली पोटाला,
ला ला
पावशी तिने मारून घेतली पोटाला. नवऱ्या मागे प्राण सोड,
राम न न हरे राम न न न
नवऱ्या मागे प्राण सोड. खास पतिव्रता म्हणावे तिला, नवऱ्या मागे प्राण सोड. काही काही मावल्या हे जगाला, चार जर का मुलं असले तिला, चार जर का मुलं असले तिला, नवरा जर का ऍक्सिडेंट मध्ये मेला, दुसरा धुताळ्या तयार केला ग, दुसऱ्या धुताळ्या तयार केला. समय खाई शाहीर टाकर खेळवाल, नमा भाऊ त्याच्या जोडील, त्यांनी हा पवाडा तयार केला. मी दिली भाऊ बेलेस्वारी वाला, एवढी पवाड्याची माहिती मला, एवढी पवाड्याची माहिती मला. येथून पवाडा समाप्त झाला.
राम न न न न भले राम न न न न जिरदा जिरी.
आता हो सांगणे मंडळीला, तुम्ही जोड्या घाला पाया, तुम्ही हो जोड्या घाला पाया, प्रेमाने रजा द्यावे आम्हाला.
राम न न न न भले राम न न न न जिरदा जिरी.
ऐका, आ एक बाबाची कवाली ऐकून घ्या.
जय जय ज्ञानेश्वर.
हा, तिथं कवाली सांगता रे गो, पाच घे बरं.